शिरपूर शहरातील दि शिरपूर शेरातित। मर्चंट बँकेचे संचालक मंडळ बरखास्त बँकेने दिले प्रशासक नियुक्तीचे आदेश नाशिक येथील सहकारी संस्थांचे विभागीय उपनिबंधक संतोष यांनी स्वीकारला पदभार गैरसमज करू नये प्रशासकाचे आवाहन शिरपूर शहरातील दि शिरपूर मर्चंट बँके संचालक मंडळ सहकार आयुक्त तथा सहकारी संस्थांचे निबंधक शैलेश कोतमिरे यांनी बरखास्त केले असून बँकेवर प्रशासक म्हणून नाशिक येथील सहकारी संस्थांचे विभागीय उपनिबंधक संतोष बिडवई यांची नियुक्ती केली आहे गुरुवारी येऊन पदभार स्वीकारला आहे यावेळी धुळे येथील जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी धुळे व नंदुरबार जिल्हा मध्य मध्यवर्ती सहकारी बँकेचे सीईओ धीरज चौधरी आदी उपस्थित होते विशेष म्हणजे दि शिरपूर मर्चंट बँकेचे नवनियुक्त संचालक मंडळ सत्तारूढ झाल्याच्या सहा महिन्यातच बँकेवर प्रशासकाची नियुक्ती झाली आहे रिझर्व्ह बँकेने दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मध्ये केलेल्या ले संवैधानिक लेखापरीक्षणात अनेक प्रतिकूल बाबी व गंभीर स्वरूपाच्या अनियमितता आढळल्या त्यामुळे पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रिझर्व्ह बँकेने मर्चंट बँकेवर प्रशासक नेमण्याचे आदेश दिले रिझर्व्ह बँकेच्या आदेशानुसार विद्यमान संचालक मंडळ बरखास्त करून संतोष भिडवे यांची प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे पदभार स्वीकारल्यानंतर संतोष बिडवई म्हणाले की यापूर्वी आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रिझर्व्ह बँकेने आदेश जारी करून बँकेतून पैसे काढणे ठेवणे मनाई करण्यात आली आहे सध्या बँकेत पाच लाख रुपये ठेवीदारांकडून विमा रक्कम मिळवण्यासाठी अर्ज भरून घेतले जात असून आतापर्यंत दोन हजार ठेवीदारांनी अर्ज भरले आहेत बँकेतील एकोणतीस हजार दोन ठेवीदारांना पंच्याहत्तर कोटी अकरा हजार एकशे वीस रुपये इतक्या रकमेच्या ठेवी द्यावायच्या आहेत बँकेच्या दोन हजार एकशे सत्तर कर्जदारांकडे चौऱ्याण्णव कोटी तीस लाख छत्तीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपयांची कर्ज घेणे असून प्राधान्य दिले जाणार आहे प्रशासक नियुक्त झाला म्हणून बँक अवसानात गेली असा गैरसमज ठेवीदारांनी घेऊ नये बँकेच्या राखीव निधी पूर्णतः सुरक्षित आहे सुमारे सहा महिने ते एक वर्षाच्या कालावधीत बँक पुन्हा आर्थिकदृष्ट्या सुरु करून नवीन संचालक मंडळ नियुक्त केले जाईल अशी माहिती भिडवे यांनी याप्रसंगी दिली